लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लोकशाही वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मजबूत करा, उद्धव ठाकरे. पुसद येथील जनसंवाद सभेत बोलताना विरोधी पक्षावर सोडले टीकास्त्र. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हाती जनतेचं भविष्य नसून जनतेच्याच हाती मोदीजींचं भविष्य असल्याचे रोखठोक प्रतिपादन माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. ते पुसद येथील जनसंवाद सभेत बोलत होते. उद्धव ठाकरे यांच्या पहिल्या सभेला हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. भाजपा यांनी भाडोत्री माणसांना आणून सत्तेचे वाटेकरी झालात, अशी घणाघाती टीका मोदी सरकार व भाजपवर उद्धव ठाकरे यांनी केली. ते एवढ्यावरच न थांबता देशातील लोकशाही वाचवण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे व तुम्ही माझ्यासोबत, असे आवाहन ठाकरे यांनी उपस्थित जनसमुदाय व शिवसैनिकांना केले. तसेच पालकमंत्री संजय राठोड यांना टोला लगावत म्हणाले की, भूखंड स्वतःच्या घशात घालणाऱ्याला घरचा रस्ता दाखवा, म्हणूनच मी त्याला मंत्रिमंडळातून का काढलं हे आपणास ठाऊकच आहे, असा प्रतिसवाल ठाकरे यांनी उपस्थित जनसमुदायांना केला आहे. तुमच्याकडे धनसंपत्ती आहे तर माझ्याकडेही जनसंपत्ती आहे, असं म्हणत भाजपवर ठाकरे यांनी निशाणा साधला. उमेदवार मी आत्ताच घोषित करत नाही, तुम्हाला माहितीच आहे. कुणाला निवडून द्यायचं ते माहिती आहे. मशाल चिन्ह लक्षात ठेवा आणि शिवसेनेचा उमेदवार निवडून आणा, असंही ते शेवटी म्हणाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी मंत्री संजय देशमुख तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन यवतमाळ जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे यांनी केलं. यावेळी जनसंवाद सभेला विरोधी पक्ष अंबादास दानवे, मिलिंद नार्वेकर, माजी मंत्री संजय देशमुख, सौ वैशाली देशमुख, राजू नाईक, दिलीप एडतकर, पोहरदेवीचे महंत सुनील महाराज, जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे, प्रवीण गायकवाड, कॅप्टन प्रशांत सुर्वे, शिवसेना ज्येष्ठ नेते रंगराव काळे, मनीष शहा, विकास जामकर, अशोक बाबर, विजय बाबर, भाई अमन, काँग्रेसचे डॉक्टर मोहम्मद नदीम, राजू दुधे, ॲडव्होकेट आशिष देशमुख, साकीच्या माधवराव वैद्य, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर BN Chavan, Ramrao Patil, Raju Wakade, advocate Vishal Jadhav इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती.
आणि म्हणून समाजाचं नाव घ्यायचं, समाजाची दिशाभूल करायची, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. आज शेतकऱ्यांची जर परिस्थिती झाली तर कापूस घ्या, सोयाबीन घ्या, मोसंबी घ्या, संत्रा घ्या, कांदा घ्या, टोमॅटो घ्या, ऊस घ्या, जेही घेतलं, जेही उत्पादन असेल याच्यातला शेतकरी समाधानी नाही आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे विषय आहे. कापसाला भाव नाही, हमी भाव वेगळा, पण तो हमी भावापेक्षा कमी भावानं कापूस खरेदी केला जातो. सीसीआयचे केंद्राने पणन महासंघ बंद असल्यासारखा आहे. मग अशा स्थितीमध्ये या यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. आज आपलं खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे, या देशात सगळ्यात जास्त आत्महत्या कुठे झाल्या असेल तर त्या यवतमाळमध्ये झाले. मला असं वाटतं आपल्यासाठी सगळ्यांसाठी दुर्दैवी बाब आहे. म्हणून अशा पद्धतीने शेतकऱ्याची स्थिती असताना आज या जिल्ह्यामध्ये खासदार असेल की मंत्री असेल यांनी गद्दारीचं बीज सुद्धा रोवलेलं आहे.
करतो. आणि येण्यासाठी जो तुम्ही घाम गाळला त्या घामाची किंमत शिवसेना पक्ष आणि संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री सुद्धा आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे 2014 मध्ये मोदी साहेबांनी सांगितलं होतं की अच्छे दिन आने वाले, सर्वांना 15-15 लाख रुपये देऊ, सर्वांना घरकुल देऊ. हे मिळाले का आपल्याला? अहो 2014 मध्ये 50 रुपये पेट्रोलचा भाव होता, आज 110 रुपये पेट्रोलचा भाव आहे. 40-45 रुपये डिझेलचा भाव होता, आज 90-95 रुपये डिझेलचा भाव आहे. 410 रुपयामध्ये आपल्याला गॅस मिळत होता, आज 950 रुपये भाव आहे. एकीकडे माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना आपल्या कापसाला 11,000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला, पण यावर्षी आपल्याला 7,000 रुपयाच्या वर कापसाला कोणी विचारून नाही राहिलं. ज्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळाला होता ते आज 4100-4200 रुपये सोयाबीन चाललं. म्हणजे एकीकडे तेलाचे भाव वाढले, औषधाचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढले, खताचे भाव वाढले, पण आमच्या या ठिकाणच्या बंजारा आदिवासी बहुल या भागातल्या गरीब सामान्य शेतकऱ्यांनी आपल्या मुलाबाळांना शेतामध्ये नेऊन एक एक बोंड वेचलं, पण आपल्या या बोंडाच्या कापसाची किंमत या केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं केली नाही. मित्र, हे आपलं शेतकरी सामान्य लोकांच्या विरोधातलं हे सरकार गरीब आणि सामान्य माणसाचे प्रश्न बाजूला राहिले. या भागामध्ये आमचा बंजारा समाज राहतो, आमचा आदिवासी बहुल समाज राहतो. आजही अनेक गावामध्ये रोड गेले नाही, अनेक ठिकाणी पाण्याच्या योजना नाही, अनेक समस्याग्रस्त या ठिकाणी झालेल्या.
पठारावर गेल्या 25 वर्षापासून अजूनही पाणी गेलं नाही. या वर्षी निश्चितपणे येणाऱ्या विधानसभा, येणाऱ्या लोकसभेमध्ये आपला पाठिंबा राहू द्या. महापठारावर पाणी नेल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही, अशी खात्री आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. या ठिकाणी आपल्या सर्व
तुमच्याकडे मतं मागायला आलो होतो आणि त्यांनी पंतप्रधान व्हावं म्हणून ज्यांना मतदान करा हे सांगायला आलो होतो, आज त्यांना खुर्चीवरून खाली खेचा हे सांगायला आलेलो आहे. कारण संजयजी, तुम्ही जे सांगितलं, आम्हाला तुम्ही सुद्धा बोललात की पुसद म्हटल्यानंतर साहजिकच आहे वसंतरावांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि मी लहान होतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, कदाचित नवीन पिढीला कल्पना नसेल, पण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि वसंतराव यांचे खूप घट्ट असे ऋणानुबंध होते, स्नेहसंबंध होते. आणि काही वेळा मी सुद्धा बाळासाहेबांसोबत 1 जुलै हा वसंतरावांचा जन्मदिवस, त्यांना शुभेच्छा द्यायला वर्षा बंगल्यावरती मी जात होतो बाळासाहेबांसोबत. असे आमचे ठाकरे कुटुंबीय आणि नाईक कुटुंबियांचे तेव्हा संबंध होते. पण आज समाज त्याच्यानंतर सलग शिवसेनेसोबत राहिलेला आहे, याचा मला अभिमान आहे. आणि वसंतरावांना सुद्धा अभिमान वाटत असेल की एका खऱ्याच्या बाजूने, सत्याच्या बाजूने माझा समाज उभा राहिलेला आहे. बोलण्यासारखं खूप आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, कामगारांच्या व्यथा आहेत, महिलांच्या व्यथा आहेत, पण या व्यथा मी बोलेन पण तुम्ही भोगता आहात. मगाच्या सभेमध्ये सांगितलं, कारण आता हल्ली हल्ली माननीय पंतप्रधान यवतमाळमध्ये येऊन गेले, सभेला येऊन गेले ना, आणि आम्ही मुंबईमध्ये पेपरमध्ये वाचलं की 2014ला सुद्धा ते आले होते असं म्हणतात, 19ला पण आले होते असं म्हणतात. कारण त्यांना कोणीतरी सांगितलंय की यवतमाळमध्ये सभा घेतली तर तुम्ही यशस्वी व्हाल. याचा अर्थ तुम्हाला कळला काय? याचा अर्थ असा की तुमचं नशीब त्यांच्या हातात नाहीये, त्यांचं नशीब तुमच्या हातामध्ये आहे. आणि 10 वर्ष सगळे जुमले बघितल्यानंतर ही माझी पुसदकर काय, महाराष्ट्रातली, संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ही एवढी भोळी भाबडी नाहीये की तुम्ही वाटेल त्या थापा मारायच्या, तुम्ही विश्वासघात करायचा, तुम्ही दगाबाजी करायची आणि वरती निवडणुकीच्या तोंडावरती येऊन काहीतरी फेकून द्यायचं भीक दिल्यासारखं की पुन्हा एकदा आम्ही तुमच्या पालख्या व्हायला तयार नाही. यावेळेला माझ्या छत्रपतीच्या महाराष्ट्रातला एक सुद्धा सैनिक भारतीय जनता पक्षाची पालखी वाहणार नाही, पालखीतनं जरा खाली खेचू आणि कडवट देशाभिमानी पक्षाला आम्ही त्याच्यामध्ये बसून आमचा पंतप्रधान, इंडिया आघाडीचा पंतप्रधान त्या दिल्लीच्या तख्तावरती बसू.
गेल्या वर्षात काही हजार शेतकऱ्यांनी इकडे आत्महत्या केल्या आणि आमचे मोदीजी येऊन गेले. मोदीजीच्या सभेला किती खर्च झाला? 12 करोड. मग 12 करोड जर चांगला माणूस असता एखादा संवेदनशील, जे म्हणतात मोदी परिवार, जर मोदीजी तुम्हाला हा शेतकरी तुमचा परिवार वाटत असता तर तुम्ही इकडे नुसता तुमच्या व्हिजिटवरती 12 कोटी रुपयांचा चुराडा नसता केला, ते 12 कोटी रुपये माझ्या या शेतकऱ्यामध्ये वाटून टाकले असते तुम्ही. आत्महत्या झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये ते वाटले असते. बघा, करा हिशोब करा, 12 कोटी भागिले किती गुणिले किती, एवढ्या जणांचा कुटुंब सावरलं गेलं असतं. पण थापा मारायला तुमच्याकडे 12 कोटी आहेत, पण माझ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला द्यायला तुमच्याकडे पैसा नाही. गद्दार फोडायला, सरकार पाडायला तुमच्याकडे पैसे आहेत, पण आपल्या अन्नदात्यांना द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीत. आणि तरी देखील निर्लज्जपणाने सांगतायत. तेव्हा सांगितलं होतं की 2022 पर्यंत तुमचं उत्पन्न दुप्पट करीन. आज लागवडीचा खर्च दुप्पट तिप्पट झालेला आहे. कोणाचं एकाचं तरी उत्पन्न दुप्पट झालं असेल तर मी त्याचा इकडे सत्कार करतो. आहे कोणी इकडे? आहे? लागवडीचा खर्च वाढला की नाही वाढला? वीज वेळेवर मिळते? बरं, बियाणं तरी खरं चांगलं मिळतं का? मोदीजीच्या आश्वासनाप्रमाणे ते सुद्धा बोगस बियाणं आहे. यांचं बियाणं सुद्धा बोगस आणि यांच्या थापा सुद्धा बोगस. हे जुमले आहेत नुसते. आणि 2014 साली त्यांनी सांगितलं होतं की जो प्रामाणिक असेल त्याला मी बक्षीस देईन आणि जो गुन्हेगार असेल, भ्रष्टाचारी असेल त्याला मी शिक्षा देईन. मी तो फोटो नाही आणलेला, मला वाटतं गेल्या वर्षीच्या राखी बंधनाचा. कोण होतं रे? जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी महाराष्ट्रभर फिरतोय, कुटुंब संवाद करतोय. मी जनसंवाद करायला आलोच नाही, मी माझ्या कुटुंबाशी बोलायला आलेलो आहे. आणि आता आपण सांगितलं की माझ्या नशिबात तारे, हे सगळे माझे तारेच आहेत, लखलखते तारे आहेत, मशाली आहेत. मी भाषणाला सुरुवात करण्याच्या आधी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. 2014ला मी सुद्धा फसलो होतो, तुम्ही सुद्धा फसला होता. 2019ला मी सुद्धा फसलो होतो, तुम्ही सुद्धा फसला. 2024ला मी शहाणा झालो, तुम्ही झालात की नाही? नक्की? कारण आजपर्यंत
रिपब्लिकन वार्ता न्यूज नेटवर्कसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.